नागरिक सरपंच शुक्राचार्य चोथे. 39 पूर्ण झाली काय? 39 ते काय मला वाटतं वय विचारायचं नसतं. त्यांच्या आज या वाढदिवसाच्या निमित्त एक गडहिंग्लज तालुक्याचं चाणक्य म्हणतात ते काही चुकीचं नाही असं म्हटलं तर वावगं होणार नाही. ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक जयसिंगराव चव्हाण साहेब, दुसरे आमचे बंधुतुल्य ज्येष्ठ मार्गदर्शक, मी काय त्यांना चाणक्य म्हणू शकत नाही, कारण का ते वैचारिक एक चांगला पगडा असणारा आणि सुसंस्कृत विचारानं जगणारा मोठा भाऊ म्हणून पुजारी साहेब ज्यांच्याकडे मी बघतोय, मनोहरी साहेब, बाळासाहेब असतील, कोरे साहेब असतील, आमच्या पक्षाचे अध्यक्ष रिटायर्ड DYSP Mane साहेब, शिवाबाई, दुसरे आमचे मित्र, त्याचबरोबर ग्रामसेवक साहेब. मला वाटतंय पुजारी साहेब समोरच्या सगळ्यांची नावं घ्या म्हटली तर सतीशराव घेऊ शकतोय, नारायण पाटीलांना असतील, रामलिंगांना असतील, आणि ज्यांनी आत्ता मनोगत व्यक्त केलं ते अंकुश रणदिवे, कदम मामा असतील. आज की गावात चव्हाण साहेबांनी सांगितल्यासारखं साहेब या गावाचा इतिहास जर बघितला तर खरोखरच एक वैचारिक लोक आहेत म्हणायला काय हरकत नाही. त्याची कारणच इतकी, विकासाला महत्त्व देणारं गाव कुठलं तर नौकुडचं नाव घ्यावं लागेल. की माणूस कधी विकासाला महत्त्व देत आहे की ज्याला भूक लागली आहे त्यालाच भुकेची किंमत कळते आणि तोच माणूस त्या भुकेच्या दिशेने चलत असतोय. आज ह्या गावाच्या भुकेचा जर विचारात घेतला तर सगळ्यात मोठा प्रश्न जर कुठला उद्भवत होता तर तो पिण्याच्या पाण्याचा. दरवर्षी मार्च महिन्यानंतर ज्या व्यथा ज्या गावाला भोगायला लागायच्या, गावात एखाद्यानं पोरगी द्यायची म्हटली तर नक्की विचार करायचे की डोसकीवरची केस घालवायची असली तर ह्या गावात पोरगी द्यायला लागेल. म्हणजे मला सांगण्याचं तात्पर्य काय आहे, दुसऱ्या बाजूला शेतीचा विचार केला तर वन्य प्राण्यांचा असणारा त्रास आणि या सगळ्या गोष्टींनी जर विचारात घेतला तर गावात जगायचं कसं हे मोठा प्रश्न जर कुणाजवळ असेल तर तो नौकुड ग्रामस्थांच्याकडे दिसत असतो. मग या गावात सरपंच म्हणून काम करायचं कुणी आणि उरलेल्यांचं पोट भरायचं कसं, तर मुंबईशिवाय पर्याय नाही. 10वी 12वी झाली कुठंतरी जायचं आणि मुंबईसारख्या ठिकाणी नोकरी करायची आणि माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवायचा हा दृष्टिक्षेप असणारं गाव म्हणून या गावाची ओळख नक्कीच सांगितली जाईल. पण तरुण पोरं ज्या दिवशी सरपंच होतात आणि विचार घेऊन येतात त्या दिवशी नक्की दृष्टी दिसायला चालू असते. आणि मी बाहेरच्या गावात गेल्यानंतर माझ्या गावाची व्यथा आणि बाहेरच्या गावाची व्यथा जर बघितली, जे गाव नदीकाठला आहे त्या गावात काम करणाऱ्याचं काय लई कौतुक करायची गरज नाही, पाणी 12 महिने दिला तर काय महत्वाचं नाही. पण ज्या गावात मी जन्माला आलोय त्या गावात त्या माणसाच्या दृष्टीवरची घागर गेली पाहिजे, ती कशी जाणार, काय करायला लागणार, कुठल्या माध्यमातून काम करावं लागेल, ही विचार घेऊन काम करणारा सरपंच म्हणून जर कुणाचं नाव घ्यायला लागेल तर ते शुक्राचार्याचं नाव घ्यावं लागेल.
कशासाठी म्हणतो मी, नुसता एका पिण्याच्या पाण्याचाच प्रश्न म्हणणार नाही, रस्त्याच्या बाबतीतला असेल, एक डोळ्यासमोर ठेवायचं. आई ते आई मागितल्याशिवाय पोराला देत नाही. पुढारी तरी काय घेऊन बसलाय? ज्यावेळी तुम्ही तुमचं त्यांच्या दारात उंबरं झिजवताय त्या दिवशी विकासाची कामं येत असतात. विकासाचं काम नौकुडमध्ये ग्रामपंचायत बसून मध्ये येत नाही, तर त्याच्यासाठी जो कोण आमदार असेल, खासदार असेल आणि कोण असेल, ज्याच्या दारात मला जायला पाहिजे त्याच्या दारात गेल्याशिवाय ह्या गोष्टीची ओळख होत नाही. आणि नुसताच ओळख कामासाठी होत नाही. तर आज वाढदिवसाला सांगितलं की आज आणि कोण आले आणि कोण आले, सगळीजण आलोय. 2 मिनिटासाठी समजून घ्यावं लागतंय, माणूस कधी चर्चेत येतोय. ज्या दिवशी माणूस काम करत असतोय त्याच दिवशी चर्चेत येत असतोय. ज्याचा बाप आमदार होता, ज्याचा पोरगा आमदार होता आणि त्याचा नातू आमदार झाला म्हणून त्याचं कौतुक होत नाही. ज्याचा बाप शेतकरी होता, ज्याचा बाप मसरं सोडत होता, त्याचं पोरग ज्या दिवशी सरपंच होतंय त्या दिवशी त्याचं कौतुक होत असतं. शुक्राचार्याला माहिती आहे, ज्या गरीबाच्या घरात जन्माला आलो मी, ज्या घरात जन्माला आलो त्या घरातली माणसं काय होती, मी आज श्रीमंत झालो असं त्याला वाटत नाही. कारण का त्याचं राहणीमान आणि वागणं जर बघितलं असेल तर आजही त्याच घरावरच्या खापऱ्या सरपंच झाल्यावर खापऱ्या बदलल्या तर पुढारी म्हणता येणार नाही. पण गावाचा विकास झाला सरपंच झाल्यावर त्याच दिवशी त्या गावाचं हित डोळ्यासमोर ठेवून काम करणारा माणूस जर कोण असेल, एक डोळ्यासमोर ठेवायचं. गावात किती माणसं जन्माला आलेली आहेत, ह्याच्याबरोबर शुक्राचार्य ज्या दिवशी जन्माला आले त्या दिवशी या जगात कितीतरी माणसं जन्माला आली असतील. कोण डॉक्टर झाला असेल, कोण इंजिनियर झाला असेल, आणि कोण झाला असेल, आणि कोण झाला असेल, पण गावचा सरपंच होऊन प्रत्येकाच्या हृदयात स्थान करणं ह्याच्या एवढं मोठं पद कुठलं असत नाही. डॉक्टर झाला तर कुटुंबासाठी होणार, तहसीलदार झाला तर कुटुंबासाठी होणार, इंजिनियर झाला तर कुटुंबासाठी होणार, पण सरपंच झाला तर गावासाठी कसा व्हायला पाहिजे, गावाची दृष्टी कशी असली पाहिजे. 5 कोटीचा आकडा ज्या बोर्डावर बघितल्यावर समाधान वाटते. 2 मिनिटासाठी ऐका. खरोखर ज्यांनी ज्यांनी आमदार साहेब असतील, ज्यांनी दिलंय त्याला दिलंयच म्हणावं लागेल, ज्यांनी कुणी दिलेलं असेल त्यांचं सुद्धा, त्यांच्या सोबत राहणाऱ्यांचं ज्यांनी कुणी सहकार्य केलेलं असेल त्यांचंही कौतुक म्हणायला लागेल. पण तिथंपर्यंत पोचण्याचं काम आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा जो शुक्राचार्यांनी, मित्रा आज एक डोळ्यासमोर ठेवूया, वय 40 झालं, वय किती झालं श्रेष्ठ नाही, पण एवढ्या वयात मी किती जणांच्या डोळ्यातला अश्रू पुसू शकलो, एवढ्या वयात मी किती जणांच्या घरातला ज्या दिवशी संकट होता त्या दिवशी त्याच्या दारात जाऊन उभारलो. साहेब, जन्माला येणारा प्रत्येक माणूस मरायसाठीच आलेला आहे, पण मरताना खुर्ची नक्कीच एक डोळ्यासमोर ठेवा. 5-10 वर्षे तरी नावाची कारकीर्द लोकांच्या समाजात आठवणीत ठेवली पाहिजे. एवढं मोठं काम करणारा माणूस जन्माला येणं हेच मानव धर्मातलं सगळ्यात मोठं योगदान असू शकतंय. किती दिवस खुर्चीवर बसलो श्रेष्ठ नाही, पण किती जणांच्या बरोबरीनं चांगल्या पद्धतीनं जगलो. 5 वर्षे सरपंचकी केली म्हणून आम्ही आलोय म्हणायची गरज नाही आहे. 2 मिनिटासाठी समजून घ्या.
ज्या दिवशी शुक्राचार्य ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा नव्हता, त्या दिवशी बाळासाहेब कोरे साहेब तुमच्या तालमीत तयार झालेलं एक पोरग म्हणून आमची त्याच्याजवळ नजर होती. माणूस सरपंच कधी होतोय? ज्या दिवशी लोकांना गावातल्या वाटायला चालू होतंय की 100% हे पोरग काहीतरी गावासाठी करू शकतंय, अशी विचाराची धार कुणाला पहिल्यांदा वाटली असेल तर ती गावातल्या प्रत्येक माणसाला वाटली. आणि त्या माणसाच्या नजरेतनं आज तालुक्यातल्या
राजाचा मुलगा राजा झाला यात कसला नाही मोठेपण. राजवाड्याच्या शिखरावर बसणाऱ्या कावळ्याकडे लोक बघतात, राजवाड्याच्या शिखरावर बसणारा कावळा म्हणून. तसं इनामदाराचा पोरगा इनामदार झाली यात काय फार मोठेपण नाही, पण त्या इनामदाराची जागा गावातल्या एखाद्या सामान्य कुटुंबातल्या माणसाने घेतली तर त्याचं खरं कौतुक असतं. कुठल्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नसताना, वडील राजकारणामध्ये नसताना हा माणूस गावामध्ये तरुणांचं संघटन करतो आणि ग्रामपंचायतीमध्ये स्वतंत्र पॅनल करतो आणि निवडून येतो आणि गावच्या विकासाचं काम करतो. यामध्ये शुक्राचार्यांच्या कर्तृत्वाची चुणूक दडलेली आहे. त्यांच्या इथून पुढच्या वाटचालीला मला मनापासून शुभेच्छा द्यायच्या आहेत. आमदार राजेश पाटील साहेबांचं, जयपाल राणांचं आणि सभापती साहेबांचं त्यांना नेहमी मार्गदर्शन लाभत राहावं आणि त्यांची कारकीर्द उभं राहावी अशा प्रकारच्या त्यांना शुभेच्छा देतो. परत एकदा नौकुड गावच्या विकासामध्ये त्यांनी जेवढं शक्य आहे तेवढं योगदान द्यावं आणि तरुण होतकरू ग्रामसेवक साहेबांचंही त्यांना सहकार्य मिळावं अशाही शुभेच्छा देतो. सगळ्या नौकुडकरांनी त्यांना शुभेच्छा द्याव्यात, त्यांना आशीर्वाद द्यावेत अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खऱ्या अर्थानं त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी पण महत्त्वाचा दिवस. म्हणजे आमची दुपारी पण भेट झाली, दिवसाचा सुरुवातीला आमचा कॉल होतो, आज दिवसभर काय काय करणार, म्हणजे एवढे जिव्हाळ्याचा संबंध आहे. आमची गावं जवळजवळ असल्यामुळं विकासाच्या बाबतीत असू देत, भौगोलिक परिस्थितीच्या बाबतीत असू देत, आम्ही त्यांच्याकडे मुबलक पाणी आहे, त्यांचं गाव डोंगरात आहे. अशा अनेक विषयावर चर्चा करत असताना एखादा मित्र कसा असावा, आज त्यांची माझी चर्चा झाली. त्यांना वय आज 39वा बर्थडे होऊन 40व्या वर्षात त्यांनी गेले, त्यांच्यात माझ्यात 12 वर्षाचा फरक आहे. पण कधीच त्यांनी म्हणजे मला अंकुशराव किंवा अहो जाऊ शिवाय बोलवत नाही. म्हटलं साहेब लहान भावासारखा आहे, अरे अंकुश म्हणत नाही नाही ते तुमचं पद आहे म्हणा. म्हणजे एखाद्याला महत्व देणं पण किती महत्वाचं आहे हे चोथे साहेबांकडनं शिकायला मिळालं. प्रशासनाच्या बाबतीत विचार करत असताना एकेका जर गोष्टी सुचवल्या की आमच्या ग्रामसेवक मॅडम असं म्हणाल्या, जाधव साहेब असं म्हणाले, नक्की काय करायचं आहे, म्हणजे एखाद्याचं प्रशासन देखील चालवताना तुमच्या गावात काय आणि आमच्या गावात काय, ही जी दोघांची सांगड घालून सगळ्यांसोबत कर्मचाऱ्यांसोबत असेल, त्यांचं म्हणजे माझा आणि त्यांचं सेम आहे की कर्मचाऱ्यांसोबत आमची सगळ्यांची मैत्री झालेली आहे. आम्ही कधीच कर्मचारी म्हणून वागत नाही. तो पण मी चोथे साहेबांकडूनच गुण घेतला. विकासाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मुंबईकर विकास मंडळामार्फत असू देत किंवा गावात त्यांच्या जी काही तरुण मंडळ आहेत त्यांच्या मार्फत त्यांनी अनेक विकासाची कामं केलेली आहेत. आणि आमदार साहेबांच्या सहकार्यानं असू देत, मुनोळे साहेबांच्या, चव्हाण साहेबांच्या सहकार्यानं असू देत, गावात त्यांनी म्हणजे आजपर्यंत 5 कोटीपेक्षा जास्त रकमेची कामं त्यांच्या हातून करण्याचं भाग्य त्यांना लाभलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांना परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्या काळात हा 5 कोटीचा आकडा असाच अविरत जाऊन तालुक्यात नौकुड गावचं उज्ज्वल काम करण्याचं एखाद्या सरपंचाच्या जर हातून ते काम होत असेल तो सरपंच माझा दोस्त शुक्राचार्य चोथे असावा एवढी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
जून 2024 आपल्या नौकुड गावचे युवा सरपंच मान्य श्री शुक्राचार्य शुभाना चोथे यांचा आज वाढदिवस आपल्या ग्रामपंचायत नौकुड येथे आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पार पडत आहे. माझ्या या कारकिर्दीमध्ये 2 वर्षाच्या मध्ये साहेबांच्या सहकार्यामुळे गावचा विकास, कुणाचे काम असू देत, काही असू देत, दोघांच्या सहकार्यामुळे, साहेबांच्या आशीर्वादामुळे, माझ्या सहकार्यामुळे, आमच्या दोघांच्या सहकार्यामुळे प्रत्येकाचं गावचं विकास याच्या मार्फत झालेला आहे आणि आपलीही साथ आम्हाला मिळालेली आहे. साहेबांचा आता 40व्या ह्याच्यामध्ये पदार्पण होत आहे. साहेबांना भविष्यात त्यांचं आरोग्य, त्यांचे आयुष्यमान इथून पुढं त्यांना आरोग्य भरभराटीचे जावो आणि त्यांचं भविष्य चांगल्या प्रकारे असाच त्यांच्या येणाऱ्या कालावधीमध्ये, भविष्यात येणाऱ्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त गावचा विकास, प्रत्येकाचं काम प्रामाणिकपणे असंच त्यांचं कार्य घडत राहून देत. भीमशाप आणि चाळोबा, स्वामी समर्थ, नूलचे स्वामी यांच्या आशीर्वादानं, त्यांच्यावर असाच आशीर्वाद आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्यासह माझ्या जाधव परिवारतर्फे माझ्या कुटुंबाकडून आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढं बोलून मी दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री शुक्राचार्य चोथे यांच्या 40व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण आपण उपस्थित आहोत. आता त्यांच्या कामाचे इथं आपल्याला दाखले मिळत आहेत, कित्येकांनी त्यांचा गौरव केला आहे. आता आपण जे याच्या 2 तासापूर्वी मी आलो त्यावेळी सर्वच पक्षाचे नेते आले होते. म्हणजे त्यांनी आपले जे तालुक्यामध्ये जी ओळख असायला पाहिजे, आपलं जे कार्य असायला ते कार्यातून त्यांनी त्यांच्या सर्वांच्या लक्षात आणून दिलेलं आहे. आणि ती लोकं इथं आली म्हणजे आपल्या गावचा कोणतरी एखादा खरोखरच कार्यसम्राट आहे याची ती पोचपावती आहे आणि म्हणून ती लोकं इथंपर्यंत आली होती आणि त्यांनी तो गौरव केलेला होता. तो आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितला. यापूर्वी आम्ही आमचा जवळजवळ आता माझं 68वं वर्ष चालू आहे, पण माझ्या आयुष्यात मी असा कार्यक्रम कधी बघितला नव्हता आणि ते आमचं भाग्य आहे. म्हणून मी त्यांना असं म्हणतो की अशाच पद्धतीने कार्य करून सर्वांच्या बरोबर राहून सर्वांना चांगल्या हे दाखवून गावचं कार्य तुम्ही करावं, यापुढे असंच कार्य करून हे करून राहावं आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही हे अडचण येऊ नये आणि त्या कुठल्याही अडचणीवर मात करून तुम्ही सर्व यशस्वी व्हावं आणि या 40 तुमचं उदंड आयुष्य लाभावं अशी इच्छा व्यक्त करतो आणि ग्रामस्थांच्या वतीनं मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचा आज 40वा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त पहिल्यांदा त्यांना शुभेच्छा देतो. दीर्घ आयुष्य लाभो, आरोग्य सुखदायी जावो, पहिल्यांदा शुभेच्छा व्यक्त करतो. तसंच कार्याची पोचपावती तर तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे. 5 कोटी आपल्या गावासाठी आणलं. याच्या अगोदरच्या बरंच योजना आल्या आणि कुठे गेल्या ते कुणाला काही माहीत पडलं नाही. पण ह्या सरपंचांनी सगळ्यांना संगती घेऊन प्रत्येक गोष्ट असेल तर ते आमच्यासारख्या सामान्य माणसांना किंवा सामान्य कार्यकर्त्याला घेऊन त्याने केले. आणि आज जे गडहिंग्लज तालुक्यामध्ये शुक्राचार्य चोथे म्हणजे कोण हे गडहिंग्लज तालुक्यामध्ये कोणाला कुठल्याही गावामध्ये विचारलं तर नौकुडचा सरपंच म्हणजे एक नंबर म्हणतात. हे प्रत्येक गावात मी जिथे जिथे जातो त्या ठिकाणी त्याचं नाव ऐकायला मिळतं आणि हा आमच्या गावचा खरोखर अभिमान आहे आणि हा आमचा सगळ्यांचा अभिमान आहे. आणि अशा सरपंचला दीर्घायुष्य लाभू दे हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरपंच चोथे साहेब यांचा आज वाढदिवसाच्या निमित्तानं मला बोलायला संधी मिळाली. खरं तर कोरे साहेबांनी म्हटल्यासारखं चांगला होतकरू एक सरपंच आमच्या गावाला मिळाला आणि खरोखर गावचं भाग्य आहे. त्यांनी कुठल्याच कामात म्हणजे वैयक्तिक धडपड वैयक्तिक केली असेल, पण एखादं काम करायचं असेल तर दोघा तिघांना सांगितल्याशिवाय कुठल्याही कामाची सुरुवात किंवा त्याचं म्हणजे तडीस नेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि गावच्या वतीनं त्यांच्या पुढील आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रमुख किंवा ज्यांच्यामुळे आज हा वाढदिवसाचा कार्यक्रम संपन्न होतोय अशा आपल्या गावचे कार्यसम्राट, फक्त आमदारच नाही तर सरपंचही होऊ शकतो, त्यामुळे कार्यसम्राट सरपंच म्हणायला काय हरकत नाही, असे आमचे शुक्राचार्य चोथे साहेब. म्हणजे सरपंच पदाचा प्रवास हा फार जुना आहे. पूर्वी कधी जुने जाणते लोक आहेत त्यांच्यासोबत ते जात असतील, पक्षाचं काम पाहत असतील, पण खऱ्या अर्थानं लॉकडाऊन पडला आणि गावात काहीतरी बदल झाला पाहिजे या विचारानं आम्ही रोज रात्री मला वाटते अंगणवाडीच्या कट्ट्यावरती बसायचो, चर्चा व्हायची, पण चर्चेचं रूपांतर इतक्या लवकर कार्यात होईल असं वाटलं नव्हतं आणि ते चोथे साहेबांनी साध्य केले. ज्या ज्या वेळेला आम्ही बसलो त्या त्यावेळेला त्यांना नेहमी या गलीत काय करता येईल, गावच्या पाण्यासाठी काय करता येईल, आणखीन काय नवीन करता येईल, शाळेमध्ये काय करता येईल किंवा अंगणवाडीसाठी काय करता येईल याच विषयावर चर्चा झाली. फक्त आमदारांच्या जवळ पत्र देऊन भागत नाही, त्या विभागाजवळ जाऊन त्यांचे अधिकारी गावात आणून एस्टिमेट करून ते शासनाला सादर व्हावं लागतंय, तेव्हा कुठेतरी बजेट लागतंय. ही गोष्ट पक्की कळाल्यानंतर आम्ही पाठपुरावा चालू केला की पहिला अधिकारी गावात आणायचा, सर्वे करायचा आणि अंदाजपत्रक तेवढं शासनाला सादर करायचं, बजेट कुठं ना कुठं तरी मंजूर होतंय याची पक्की जाणीव झाल्यामुळं त्या पद्धतीने काम होत गेलं आणि जवळजवळ 5 कोटीचा निधी आपल्या सर्वांसमोर उभा आहे. नेहमीच दुसऱ्याला सन्मानाची वागणूक देणारे आम्ही त्यांना, मी बऱ्याच वेळेला चोथे साहेबांना म्हटले, तुम्ही थोडे शॉर्ट टेम्पर आहे, जरा रागावर आवर ठेवा. काय होतंय की एखादा विषय पूर्ण होत असताना त्या पाठीमागची मेहनत बघता समोरून कोणी विरोध करत असेल आणि तो विनाकारण असेल तर माणसाला राग येणं साहजिक आहे, पण थोडं शॉर्ट टेम्पर होऊ नका. त्यामुळं काय, माजी सरपंचांनी उतारा मागितल्यानंतर त्यांना 2 मिनिटं ऑफिसात न बसवता कर्मचारी पाठवून घरी उतारा पोच करणारे सरपंच आहेत. त्यामुळे कोणालाही त्यांनी आजपर्यंत अपमानाची वागणूक दिली नाही. जर कोणाच्या बाबतीत तसा जर प्रसंग घडला असेल तर तो त्या त्या क्षणापुरता असेल किंवा त्या वेळेपुरता असेल. याच्यावरही आमच्या नंतर चर्चा होती की त्यावेळेला तसं बोलणं गरजेचं नव्हतं, व्यक्तीच्या मनात राग असेल काय. मग मी म्हटलं बऱ्याच वेळेला सगळंच काही शक्य होत नाही, जो रस्त्यावरून चालतोय त्याचीच भांडणं होतात, जो घरात बसतोय त्याच्या संग कोणीही भांडायला जात नाही. तेव्हा आपण विचार न करता कार्याच्या बाबतीत पुढे राहूयात आणि गावच्या हिताचं काहीतरी साध्य करूयात अशी नेहमी चर्चा असते. त्यामुळं या मनमिळावू सरपंचांना पुन्हा एकदा गावच्या वतीनं अशीच त्यांचं आयुष्य सुदृढ व्यवस्थित राहो, आरोग्यदायी राहो, शुभदायी राहो आणि त्यांच्यामार्फत गावचा हा विकास असाच आरोग्यदायी राहो, जेणेकरून कुठेही त्याला खंत पडू नये किंवा खंड पडू नये अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वजण आवर्जून माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी शुक्राचार्य चोथे या वतीनं आपलं सरचे स्वागत मनापासून करतो. इथं उपस्थितीत माझे ज्येष्ठ मार्गदर्शक RD कोरे साहेब, त्यासोबत बाळासाहेब पाटील, ज्यांना आम्ही प्रेमाने भाऊ पंच म्हणतो ते पंच, डौरीबुवा, महालक्ष्मी दूध संस्थेचे माजी सेक्रेटरी, त्यासोबत आमच्या दुसरे मार्गदर्शक माजी डेप्युटी सरपंच भीमराव गोडसे साहेब, त्यासोबत मुंबई मंडळाचे अध्यक्ष केरबा गोविलकर साहेब, त्यासोबत माजी तंटामुक्त अध्यक्ष सकाराम केसरकर साहेब, त्यासोबत माझे दुसरे जवळचे मित्र जे मला सतत मार्गदर्शन करतात ते संभाजी चौले, आमच्या देवस्थान कमिटीचे कार्याध्यक्ष माझे मार्गदर्शक श्रीकांत गुरव साहेब, त्यासोबत बाबूराव कदम साहेब, धोंडीबा गोविलकर साहेब, त्यासोबत हा जो आपण गाडा हाकतो ते आमच्या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक साहेब विजय जाधव साहेब आणि माझे ज्येष्ठ मार्गदर्शक सखाराम केसरकर व इथं उपस्थित सर्वजण, माझे जवळचे जिवलग मित्र, ज्याने आम्हाला या ग्रामपंचायतीसाठी उभारण्यासाठी ज्यांनी सतत प्रयत्न केला ते सचिन गोडसे व जयवंत बिरंजे. ज्यावेळेला जयवंतनं जसं सांगितलं त्यावेळेला आम्ही अंगणवाडीच्या कटीवर बसत होतो आणि आम्ही चर्चा करत होतो. ज्यावेळेला चर्चा आमची शेवटच्या टप्प्यात गेली होती त्यावेळेला आम्ही राकेशचं नाव सरासरी जाहीर होतं की राकेशला उभा करूया आपण त्या वार्डात, पण राकेशसोबत आपण चर्चा केल्यानंतर ते राकेश काही इच्छुक नव्हता. त्यामुळं जयवंत बिरंजे व लाल्या सचिन गोडसेने मला सांगितलं तूच उभा राहायला पाहिजे. मला नाईलाज झाला आणि मी ग्रामपंचायतीला प्रथमतः उभारलो आणि त्यात तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी सरपंच झालो. त्याचं तुम्ही सर्व साक्षीदार आहात. ज्यावेळेला गोष्टी घडल्या त्याला तुम्ही सर्वांनी मला सहकार्य केलं, त्यामुळेच हा जो आपला 5 कोटीचा आकडा दिसतो हा फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादामुळे, मार्गदर्शनामुळे झालेला आहे. गावामध्ये कोणती अडचण असेल तर तुम्ही खंबीर उभारता. कोणत्या गोष्टीचा आमच्या गावातून तक्रार होत नाही किंवा त्या गोष्टीवरती तक्रार झाली तर ते काम होत नाही, अडीअडचणी बऱ्याच वेळेला निर्माण होतात. त्यामुळं आमच्या गावात तशी कुठलीही पद्धत होत नाही, त्याच्यामुळे ही कामं झालेली आहेत. ही एकट्याने केलेली नाहीत, हे तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी उभा होता ठामपणे म्हणून ही कामं झालेली आहेत. ज्यावेळेला लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माननीय राजेश पटेल साहेब हे आता परवा मुंजाजी कदमाच्या समाधीस्थळाचं पायाभरणी करण्यासाठी आले, त्यावेळेला ॲक्च्युली कार्यक्रम हा आपल्या नौकुड गावचा होता, पण ऐनवेळी कंट्रोल दुसऱ्याच्या हातामध्ये गेल्यामुळं बऱ्याच वेळेला त्यावेळेला ज्या काही गोष्टी कमी जास्त झाल्या असतील त्याबद्दल मी सरपंच या नात्यानं तुमचं सर्वांचं माफी मागतो. त्यावेळेला हा नौकुडचा कार्यक्रम होता. आपली जमीनसुद्धा नौकुडची जे बालमुकुंद कदम आहेत यांचीच होती. त्यावेळेला बसण्यासाठी पाठीमाग पुढं खुर्च्या झाल्या, कोणाला समोर खुर्ची मिळाली, कोणाला पाठीमाग खुर्ची मिळाली, त्यामध्ये कोणाचे गैरसमज झाले असतील तर मी सरपंच या नात्यान, ग्रामपंचायत या नात्यान आपली सर्वांची माफी मागतो. जे आपलं पाझर तलाव आहे या पाझर तलावासाठी आपण आज कसं एकत्र आलोय किंवा म्हणजे कदमाच्या समाधीसाठी जसं एकत्र आलो तसं आपण एकत्र येणं सर्वांनी गरजेचं आहे आणि तो पाझर तलाव होण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामधून आपल्या गावचा पाण्याचा प्रश्न मला वाटतंय 50 एकरला तुम्ही पाणी देतो होईल म्हणतात आणि 50% पाणी साठा राहतो. 50% पाणी साठा राहिला तर ह्या ओढ्यापासून जे धरणापर्यंत येण्याची ओढीचा आहे तो जिथं त्या आजूबाजूला विहिरी आणि बोर असतील त्याला थोडा ओलावा निर्माण होईल. आता शेवटच्या टप्प्यात आमच्या इथं पाणी वरच्या आमच्या डुक्करकट्या बोरला कमी झालं होतं, तशी परिस्थिती उपस्थित होणार नाही. त्यामुळं त्या पाझर तलावासाठी सुद्धा मला वाटतं गावातील सर्व ग्रामस्थांनी ते पाझर तलाव माझा आहे आणि आपण माझा आहे म्हणून सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे अशी आपल्याला विनंती करतो. आपण इथं आवर्जून सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल ग्रामपंचायत व सरपंच या नात्यानं सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि आता आपण केक कापूया.